हॅलो, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
साड्या मिड्या म्हणजे आता तेवढा मसाला लागल.
तर मंडळी, आज आम्ही शेतामध्ये पार्टी करायला जाणार.
ये कोणतं घेते कॅरी बॅग फाटन ग.
नाही फाटत गती, मजबूत आहे. टोपलं घ्यायचं का मग?
लई लांब जायचं आपल्याला.
टोपलं घ्यायचं का?
टोपलं कोण घेईल?
पिशवी नव्हती दिसत ग.
माय दिद्यांनो, मला एक बार पाणी द्या काय ग?
नाही फाटत ते.
दुहेरी पाणी तरी पाहिजे मग.
दिद्यांनो, पाणी द्या की एक बार.
दादी को पूछना पड़ेगा फिर. इधर इधर है एक, ये मिल बैठेगा इसमें तो.
हम्म, उसमें डाल.
कोणाचं काय ते कोणाचं काय.
हम्म बाई वाटत ना पण कोणच्या झाल्या लोकांच्या देखत काल त्या जेवायला पंक्तीत झालं तसं.
हो.
ते पोरग म्हणा मावशी दिसणार आहे का? म्हणलं काय दिसायचं बाई?
चला.
भांड कोण घेणार आहे?
चाकू नाही बाई याच्या घरात.
माय चले आम्ही आव.
हो बघ की चाकू नाही आहे.
पाणी प्यायचं होतं ग मला.
चले म्हणलं
हा, आता हो याच्यातलंच घ्या आता रुची ती तेव्हा.
सगळ्या आजारी डाळ हो म्हणजे बा डाळ भरायची काय ग?
नाही दिलं मला दुसऱ्याला पाणी सांगावं लागायला ते.
ए डाळ वरण करायचं का संध्याकाळी?
हा? तुला ना ते आहे की लेकरू झाकण, तो लेकरूच आहे तो झाकण आता.
चाकू आणा चाकू आणा.
मध्ये घातलेलं आहे मी, मग काय दिसत नाही.
सोबत ती. चलो बाहेर चल.
ये मम्मा.
आ
मला करमत नाही घरी.
चला चला.
ह्या तुला आता एन्जॉय करायला.
<laughs> मग तिला बसू वाटना घरी. चलो चांगलं बोला आपण आपल्या कसं आहे बोलू नका पॉझिटिव्ह.
पाय ना इकडं सानू.
अलीकडे जाणू
चला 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 लवकर लवकर.
असं असं मधातलं बटन दाब किती रेड.
मी म्हणलं मोठी बाई आहे बाई.
<laughs> बारक्या बहिणीची माया.
खाणं म्हणजे काय खूपच असते बाई.
हम्म हे दोघं बहीण भाऊ बसलेत माहित जेवायला. हा तर रे
हा
होय आता बनायचं.
काय काय बघत होतो.
एक दोन म्हणे तू आईने तू तो आली होती.
चला लाकडं बघता.
चला हो. इथंच आहे तर धोंडे,
धोंडे भेटले बाबा आपल्याला.
धोंडे आहेत.
लाकडं शोधा लाकडं.
हे हे इथं आहे बघ असे है की नाही?
आपल्याला लोक म्हणतात काय उल्हास आहे बाप्पा.
हम्म लय उला आ डबी आणली.
माय सगळे माणसं आपल्या तोंडाकडे बघू लागले काय.
हो काय मग वाटा नाही येत आणि
डबी आणली की नाही?
डबी आणली.
आणली आहे माय. ते कैलास पाटील म्हणते बाळूला पाणी तरी नेऊन द्यावं की म्हणलं शेतामध्ये. मी म्हणलं बाळू तुला
बाळू गेलाय बालाजीला.
पाणी आहे मग आता काय करता का सोमीला
लाकडं आहेत का हिरी पशी आहे?
हाय तर म्हणली आई. आ
पाणी हिरीचं आहे की मग आता का सोमीला
काय करा आमच्या कामाला पाणी.
<coughs> का सोम गेलाय त्याच्यात हिरीमध्ये.
गौरी आहे का? गौरी घेऊ का?
हा गौऱ्या
गौऱ्याने छान जाळ लागते ना.
हो इथे आहे की तुराट्या लवकर पेटतात ह्या.
बापू माय बोले आई छी
माय पोटीला हात लावला.
छी छी. अगं लाकडं कुठं भेटतात ग?
चल की तिथं हिरीपाशी गहू छान आलाय ग.
हे आहे का चांगली?
हो बघ माय
नको माय.
नाही गे वली हे पाण्यानं भिजल्यात ग, वाळलेल्या आहेत हा.
हम्म.
ही आहे बघ वाळलेली.
हे आई जमा करून ठेवायला लागतात ग. बाई घरी ऊस खायला आलाय.
हम्म
घरी ऊस खाणं होणार नाही आलो. निबर निबर लाकडं पाहिजे ग.
हम्म इथं टाक एका जागी.
कापूस बघ ना याच्यात तसंच तुला येईना.
हो बोंड फुटले असे. आ
मग आता काय होतं आता होणार ठरलं की आधी तर कुठं साबण लावती तोंडाला.
कोण
तर घेऊ का मी?
अरे पाणी लई लांबून आणलं.
बिऊ जेव द्या ग. माय हे लेकर काय करायला दोन तिथं त्या स्वराचं पिलूचं लय जमायला ग बहीण भावाचं त्या
खेळायला त्या छिन्या मिन्या आणायचं.
इळीनं हात बित कापून घ्या सान स्वराज.
मला म्हणती पिलू म्हणती मम्मी वॉटरमेलन सापडलं इथं.
हा <laughs> त्या छन्याला
हे काही लोणचं आणलं चोरून.
हे फोटो तू जानू, हे फोटो आपला कुठं टाकला होता?
कोणाचं आहे?
मी ते मी नाही.
ते गिलास आणखी मी एक आणला होता.
मम्मी
चल गोबी खिसून घेऊ काय?
आपला हे फोटो गाणं इथं कुठं केलं नाही ना कोणी केलं?
पहिलं टावर आहे की नाही?
मोबाईल
चहा मी प्या आणि या रिटर्न मागं.
मोबाईल पाहिजे मला, तिने मोबाईल पाहिजे.
नाही रेड कलरच नाही भेटला ग.
नाही, आता इथून सोडा यायचं म्हणजे मला तीन दोन किलोमीटर यावं लागतं मध्ये.
अरे कलर कशाला मग? कलर कशाला?
मनचूरियन रेड
मग आले यायला की डबल बेजार होईल मी.
होय ग ताई, कलर नाही भेटला ना. कसा ग मग
मंचुरियनला टाका, दुकानावर नव्हता, लाल नाही होत आता ते.
पाहायला यायला परवडत नाही. ए तुला यायचं चल लवकर, सोडायचं असलं तर मग नंतर टाइम नाही मला,
तुला म्हणलं पुडी आण बाई म्हणलं, सगळं पुड्या बांधू बांधू
पण मिरचू आहे ग.
अगं
खायचंय मला.
पुड्या बांधू.
मग ये न्यायला.
एवढा टाइम नाही. मग नंतर परत गंगेला चालू ना,
अगं तिने मोबाईलवर पाय दिला.
ये की एकदा बघा उशीर होते चार वाजता.
आणि फोन मध्ये बोलाले की आईला की
परत गंगेला जाणार आहे आता.
तिने मोबाईलवर पाय दिला.
चार वाजता ये.
कधी खावा मग उलास नसल्यानं
काय
कधी भेटल म्हातारपण तर मग हात पाय हात पाय वाकडे झाले.
म्हातारपणी काय येणं होत नाही काय नाही शेतामध्ये.
हे हे काम नवऱ्याचे आहेत माहिती की खाऊ घालावं नवऱ्यानं.
नवऱ्यानं ना त्याची त्याची वाट बघत बस,
नवऱ्याला खाऊ घातलंय आम्ही, माय बापाला खाऊ घाला
माय बाप आधी की काम नाही.
त्याची वाट बघत बसते आपण कधी खावा.
नाही आता वाटण खराब करू नको.
आता हा हा ते तिथं आहेत वय. चुडावला आल्या पहिल्या रस्त्याने या
ना मी करू हं? मी करू
चुडावच्या.
खिसायते का तुला? हे ग हात कापून जाईल.
नाही हो, पहिल्या रस्त्याने चुडावच्या
व्हिडिओ करू का मी?
हा व्हिडिओ हा नको करायला की तू ते आल्यावर कर.
टावर पासून.
हा हा
हो टावर पासून. हो हो अलीकडं आहे, मी आहे तिथं रस्त्याला. चुडावला नाही, चुडावची फॅक्टरी आहे ती सिमेंटाची तिथं.
आणि शेतात आणलं असं जमत होतं का?
पहिलं टावर आहे की नाही?
हे मोबाईल आहे तुझं.
चहा मी प्या या रिटर्न मागं.
बाबा मोबाईल पाय झाला. माहिती ना मोबाईल पाय दिला.
नाही रेड कलरच नाही भेटला ग.
नाही आता इथून सोडावं यायचं म्हणजे मला तीन दोन किलोमीटर यावं लागतं मध्ये.
अरे कलर कशाला मग?
नाही भरलं आता.
कलर कशाला?
मंचुरियन रेड करायला
नाही आल्या यायला की म्हणजे डबल बेजार भेटेल मी.
हो ग ताई, कलर नाही भेटला ना मंचुरियनला टाका, दुकानावर नव्हताच,
काचा ना आमचं तू आणला
पाहायला यायला परवडत नाही. ए तुला यायचं चल लवकर, सोडायचं असलं
लाल नाही होत आता ते.
तुला म्हणलं पुडी आण बाई म्हणलं, सगळं पुड्या बांधू बांधू
तर मग नंतर टाइम नाही मला,
पण मिरचू आहे ग.
अगं मध्ये जाऊन
खायचंय मला.
मग ये न्यायला.
एवढा टाइम नाही. मग नंतर परत गंगेला चालू ना.
अगं त्याने मोबाईलवर पाय दिला.
ये की एकदा बघा उशीर होते चार वाजता.
आणि फोन मध्ये बोलाले
ते नाही ना ती सात किलोमीटर सात फीटच्या पुढे आहे परत गंगा.
माहिती परत जाय कोणती लांब
मी त्याचं कुठे आहे?
नाही हो
तुम्ही मग सांगायचं
नखरे लावून.
टोमॅटो सॉस गोड आहे का
चालू झालं.
हा शेंगे शेंगे
ग माय हे?
खाऊन बघ पनी मिनी दाखल रे मला एखादी
जाय.
हिरवी मिरचीचा ठेचा,
ती हिरवी बघ.
फुटलेली दिसायली. दहा रुपयाची आणायची काय?
हो आण.
काप ना त्याला मग, काप ना त्याला
फरशा मिरच्या घेऊन ये बघ.
बरसात बिरसात नाही आम्ही आम्हाला काम करायचं रे, आम्ही
मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर आहे.
मग थोडं मध्ये घे
म्हणजे आमच्या भरोसात नाही म्हणजे.
ते दांडाच्या परत
नाही, भरोसा कमी नाही, भरोसा आहे. मागच्या वेळेस मला त्या नोट दिलत ते फरक पडलाय.
पैसे बघ आहे.
हो.
आणि कापला ढकलून ढकलून
मैदा मैदा
मग कोणाला दिली? मी भाजी का खुडत
कॉर्नफ्लॉवर.
आई आईचा जीव लागेल झाला आज काम करायला.
हे दे
आई
आता हे सगळं पीठ रेडी झालेलं आहे आणि आता जे मंचुरियन
इकडे बघ,
पिठल्या धुवून टाकते.
बनवायला घेतलं.
एकदा इकडे बघा गं सगळे. त्याच्याच व्हिडिओ काढायला.
सुन घे रे बाबा,
तेवढं पाणी पिते काय
बसलं
पाणी टाक त्याच्यात थोडस, कमी कर.
गिलास भर.
खरंच मला पण द्या.
मला ती परत दे बरं.
जा मग तिकडे जा. लागले खरं खरं सांग, खरंच सांग,
हं?
बनला
मस्त लागले. आवडला
हम्म.
छान झालं, भारी म्हणते.
बनला म्हणजे
अरे
भारी.
दीदी बनला म्हणजे
बनला मनचूरियन, आ जाओ बुलाओ सबको. पुढे बघे ढंगाक टकाक तुआ
खायला ना जा तिकडून चपला काढा, जा तिथं एका प्लेटात घेऊन खा जा सगळेजण.
जा. हो
बरं आहे भजे केले अजून.
हम्म एवढ्याला पन्नास रुपये घेते.
खरं
मला
हाय.
काय ना ला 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 काय हाय यायला काय <laughs> बघ की. तिला द्या ग, मावला द्या पिलू.
मावला दिवशी झोपलं का?
फटाके आले
तिला नेऊन दे जा.
ह्या मला दे की.
म्हणजे सिखाएंगे
हम हमको बताने की हम उठा के खाएंगे.
खुश झालं गेलं.
मजे मजे से
आणि याला ग हे पिलू.
माय हे मेंढर तिकडेच घेऊन जा गे.
जा ना आणखी.
हे उठून टाकतील. ए तिकडे जा, जाओ जाओ उधर जाओ.
उठून तिकडं त्याला उठून.
हो आवाजाला उठून ताण द्यायले सारखंच वडायला.
नाही सामान म्हणून लेकरं बघ ना आता.
हो काय बघ ना हे खाली.
नाही आता हे आता चार वाजता खाली आपल्याला काय भूक लागणार आहे?
तिकडच घेऊन जा.
मग सकाळी उपाय झोपता का?
देख देख तिकडे बसून खा.
आता किती वाजले?
आता कोथिंबीर घ्यायला चले, थोडीशी कमी पडली आहे त्याच्यामुळे एकदम फ्रेश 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 आणि ताजी ताजी कोथिंबीर घेऊ. हा बघा झाडाला मोसंब्या बघा कशा लागलेल्या आहेत. हिच्या शेंगा. हम्म. लसूण मेथी पण खूप छान अशी आलेली आहे. आम्ही हिरवी हिरवी खाएंगे. हम्म हम्म. ए ना इकडून चालले इकडून. आई ओरडती कांद्याहून चालली म्हणून. कोथिंबीर बघा किती छान आहे, अशी हिरवी हिरवी गार.
तुला भेटली की नाही?
वाव किती सुंदर अशी कोथिंबीर.
घेऊ का मग?
बस झाली, जास्त नको ग.
नाही घेते.
अगं इथली ही तर तिथं छोटी आहे, ही बघ मोठी आहे जरा.
येऊ का मग?
बेसन मध्ये टाकायला
इथे ना जिरा राईस पण करून घ्यायचा.
मस्त कोथिंबीर. जिरा राईस नाही, भात बनवला. हे घे बेटा, बस झाली बस झाली.
घेऊन जाऊ.
हा
तू येते आहे?
लसणची पात घेऊया.
बरं.
माहिती आहे ना.
हम्म. काढू का ग मी? आताच आमचा अजून एक मेंबर आलेला नाही आहे. सगळी पार्टी जी आहे ना ती आलेली आहे. आई तिकडं गहू निंदायला लागली आहे. मोसंबीचा आडवा आहे त्याच्यामुळे दिसत नाही आहे. आणि ही आमची जानू. तर असा आमचा बेत चालू आहे. इथं मंचुरियन टाकले. मोठी दीदी आहे ती फ्राय करते. मस्त असं
डोपं दे याला खेळायला एकटीला.
आता कोणी बोलू नका, एकट्या एकटीला बोलू द्या.
राहू दे, तसंच राहू दे.
झोप यायली मला आता.
ए बसा बसा.
आता खाली काय जेवण करायचं संध्याकाळी घरी?
बघू. काढ चांगले काढ.
भाऊ भाऊ मस्त. हा आधी व्हिडिओ काढते की.
काढ.
मस्त असं इथं बेसन बनवलेलं आहे. त्याच्यानंतर मंचुरियन आणि इथं भात आणि हे आमची बच्चे पार्टी. तर असं काही जेवणाचा. मेथीची भाजी आहे वावरातली, हिरवीगार मस्त अशी.
कोथरीम ते घे की इकडं मग कोथरीम दाखव.
कोथिंबीर, हा कोथिंबीर मस्त अशी कोथिंबीर सुद्धा आणलेली आहे.
तिथं तुम्ही दोघ जणी बसा तिथं.
शेतातलं सुख आम्ही एन्जॉय करत आहोत.
हाय.
बघते दिलं का वापस
ही मम्मी आहे.
तू ही तो दुनिया.
बनवली होती मी, स्वातीनं स्वातीनं
तूच केलं स्वयंपाक
माय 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 बोर कसं करायला
का?
दे तिच्याकडे.
आपला करूया. हाय
माहिती छान.
स्टॉल.
<laughs>